नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज बघा आपण एकदम gavran पद्धतीची आणि gavran अशी भाजी बनवणार आहोत. जर गावाकडे गेले असेल तर तुम्हाला हरभऱ्याची भाजी बघायला भेटते. बघा मस्त कवळी कवळी तोडून आणते आणि सुकून ठेवते, वर्षभर आपल्याला ती खायला कामं येते. खूपच छान होते बरं की पाल्याची भाजी, तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, सगळ्यात पहिलं आपण आहे ना वाटण तयार करून घेणार आहोत. इथं 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक लसणाची कांडी शिलून घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये टाकून याची बारीक चटणी करून घेणार आहोत. याच्यातच आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, इथं आहे ना कढईमध्ये 1 चमचा मोठं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता आहे ना त्याच्यामध्ये हे 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत त्या फोडणीसाठी. त्या फोडणीसाठी टाकून द्यायच्या. लसूण चांगला लाल होऊन द्यायचा आहे आपल्याला. लसूण लाल झालेला आहे थोडा आपला. आता अर्धा चमचा जिरे टाकून द्यायचे. हे बघा, वाटण तयार करून घेतलेलं हे पण याच्यात टाकून द्यायचं आणि 1 मिनिटभर परतून घ्यायचं, चांगलं कच्चापणा निघून गेला पाहिजे. हे बघा, अर्धी वाटी ना मुगाची डाळ भिजू घालून घेतली होती मी अर्धा घंटा, ती पण त्याच्यात टाकून द्यायची. मुगाची डाळ टाकल्यामुळे ना ही भाजी खूप छान होती. आता हिला 2 मिनिटं परतून घ्यायचं. आता मिक्सरच्या जारमध्ये पाणी टाकायचं. पाणी तुम्ही तुमच्या मर्जीनुसार थोडं कमी जादा टाकू शकता. इथं मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकत आहे. बघा, 1-1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे मी. आता ह्या पाण्याला आहे ना आपल्याला चांगलं उकळून द्यायचं आहे 5 मिनटं, म्हणजे डाळ शिजली पाहिजे, भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे बघा, इथं आहे ना वाळलेली 1 वाटी भाजी घेतलेली आहे मी, एकदम स्वच्छ निसलेली भाजी आहे मस्त. आणि आता त्यामध्ये आपल्याला आहे ना आपल्या पोहे खायच्या चमच्याना 1 चमचा बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे ना भाजीची चव पण खूप छान लागते आणि घट्ट होते भाजी मस्त. आता याला असं मिक्स करून घ्यायचं हलक्या हातानं. आणि ह्या भाजीला तुम्ही आंबट काही असेल तर टाकू शकता, माझ्याकडे काही नव्हतं म्हणून मी टाकलं नाही. टमाटर टाका किंवा चिंच काही पण टाकू शकता आंबट जिन्नस. मिक्स झाले. हे बघा, आपल्या पाण्याला पण उकळी आलेली आहे, पण आपल्याला असंच उकळून द्यायचं आहे 5 मिनटं, कारण की डाळ शिजन मग चांगली. हे बघा, 5 मिनटं झालेले आहे, मस्त डाळ शिजलेली आहे. आता काय करायचं, गॅस कमी करायचा आणि भाजी टाकून घ्यायची. अशी थोडी थोडी भाजी टाकायची आणि हलवून घ्यायची आणि मिक्स करायचं मस्त.
आणि आता आहे ना एक कमी गॅसवर 5 मिनटं शिजू द्यायची, हिला जास्त शिजायची गरज नाही, 5 मिनटं शिजू द्यायची. जर पातळ करायची असेल तर थोडं पाणी वाढवायला तरी चालेल, पण मी इथं थोडी घट्ट दाखवते तुम्हाला. बघा आपली भाजी शिजलेली आहे, मस्त झालेली भाजी. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. बघा इथं आपली भाजी बनवून तयार आहे. मस्त, लई टाईम लागत नाही, एकदम थोड्या टायमामध्ये बनवून तयार होती. तर अशी भाजी तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, नसेल तर गावाकडे गेले तर नक्की घेऊन या आणि कमेंट करून मला सांगा आजची gavran पद्धतीची भाजी तुम्हाला कशी वाटली. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया आपण नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.